समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. श्री महालक्ष्मी गणेशोत्सव मंडळ बजरंग नगर कुपवाड यांनी 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त भागातील सर्व नागरिकांसाठी डोळ्याचे शिबिर आयोजित केले. नयनतारा नर्सिंग होम, डॉक्टर परांजपे डोळ्याचे हॉस्पिटल सांगली व श्री महालक्ष्मी गणेशोत्सव मंडळ बजरंग नगर कुपवाड यांच्या संयुक्त विद्यमाने मंगळवार दिनांक 13 ऑगस्ट 2024 रोजी शिबिर आयोजित करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज व शंभू महाराज यांच्या प्रतिमेचे फोटो पूजन करून शिबिराची सुरुवात झाली. या शिबिरामध्ये डोळ्यांच्या सर्व तपासण्या करण्यात आल्या. डोळ्यांचा तिरळेपणा, बुबळासंबंधी आजार, डोळ्याचे मांस वाढणे, लहान मुलांचे डोळ्याचे आजार, काचबिंदू, डोळ्याच्या कॅन्सरवरती प्लास्टिक सर्जरी, पडद्याचे सर्व आजार इत्यादी डोळ्याच्या आजारावरती सल्ला, मार्गदर्शन, तपासणी व उपचार करण्यात आले. श्री महालक्ष्मी गणेशोत्सव मंडळ कुपवाड यांच्या वतीने नेहमी स्वातंत्र्य दिनानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या शिबिरामध्ये 80 लोकांची डोळ्याची तपासणी करण्यात आली. या शिबिरामध्ये नयनतारा नर्सिंग होम, डॉक्टर परांजपे डोळ्याचे हॉस्पिटल यांची टीम उपस्थित होती. या टीममध्ये डॉक्टर प्रशांत अहिवळे, दीपक बनसोडे व विजय लांडगे यांचा सहभाग होता. सदर शिबिराचे आयोजन श्री महालक्ष्मी गणेश उत्सव मंडळ बजरंगनगर कुपवाडचे मंडळचे आधारस्तंभ नारायणदादा देवकाते, मंडळाचे अध्यक्ष संतोष कांबळे, उपाध्यक्ष शंकर कुरबुर, सचिव सुनील बिराजदार, सामाजिक कार्यकर्ते किसन कदम, दुंड्या मठपती व मंडळाचे सर्व सदस्य यांनी केले.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.